एसटी कर्मचाऱ्यांचा गेल्या 2 दिवसापासून राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन मिळावे या मागणीसाठी राज्यभर संप चालू आहे. जोपर्यंत निर्णय होत नाही, राज्य सरकार सकारात्मक निर्णय घेत नाही, तोवर संप चालू ठेवण्याची भूमिका कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक असून बैठकीत तोडगा निघण्याची शक्यता आहे. यावेळी कर्मचारी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या भूमिका मांडल्या.
एसटी कर्मचाऱ्यांची संयुक्त कृती समिती महाराष्ट्रामध्ये स्थापन झाली आणि त्यानंतर राज्य सरकारला धरणे आंदोलनाची नोटीस दिली. दिनांक 9 ऑगस्ट रोजी धरणे आंदोलनाच्या नोटीसच्या अनुषंगानं 7 ऑगस्टला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्या समेत सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक झाली. यामध्ये प्रामुख्यानं मागणी आमची आहे की एसटी कर्मचाऱ्यांचा जो पगार आहे तो राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या एवढा झाला पाहिजे, ही प्रामुख्यानं मागणी घेऊन राज्यभरामध्ये सर्व संघटनांची कृती समिती तयार झालेली आहे. आज जर बघितलं तर सरकार वेगवेगळ्या योजना जाहीर करते. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली, लाडका भाऊ योजना जाहीर केली. आज सरकार अनेक कार्यक्रम करत असताना त्या ठिकाणी लालपरीचे सेवक आमचे त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना नेण्याचं काम करतात. मग सरकार या लालपरीचा वापर फक्त आपल्या मतांसाठी करणार का? धरणे आंदोलनाची नोटीस आम्ही 7 तारखेला दिली होती. मुख्यमंत्री महोदयाने 20 ऑगस्टला बैठक लावतो आणि निर्णय घेतो अशा पद्धतीचं पत्रसुद्धा आम्हाला दिलं होतं. पण 20 आज 4 सप्टेंबर आलं तरी हे सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. उभा आता आहे ना, दिवाळीचा गणपतीचा उत्सव समोर आलेला आहे. गणपतीसाठी 5000 गाड्या बुकिंग आहेत. आम्हाला प्रवाशांना वेठीस धरायचं नाही आहे, पण सरकारनं प्रवाशांची आणि कर्मचाऱ्यांची वेळेत सोय करायची असेल तर आजच्या बैठकीमध्ये तात्काळ निर्णय घ्यावा.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला वेतन मिळायला पाहिजे. आमच्या 58 महिन्याचा घरभाडे भत्ता परत वार्षिक वेतनवाढीचा जो फरक आहे तो मिळायला पाहिजे. एसटीच्या आयुर्मान संपलेल्या गाड्या आहेत त्या गाड्या घालवून आम्हाला नवीन गाड्या मिळायला पाहिजेत. आमचे चालक वाहकांचं विश्रांतीगृह हे सुसज्ज व्हायला पाहिजे, अशा पद्धतीच्या मागण्या दिल्या होत्या. पण मुख्यमंत्री महोदयांनी 7 तारखेला बैठक घेतली. बैठकीत एक अजेंडा त्यांनी प्रोजेक्ट करायला सांगितला आणि 20 तारखेला पुनश्च बैठकीचं पत्र दिलं आणि त्या बैठकीत अंतिम निर्णय होईल असं त्यांनी सांगितलं होतं. पण आज अखेर त्या बैठकीचं कुठलंही आम्हाला पत्र प्राप्त झालं नाही, नियोजन केलं नाही, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्यात असंतोष निर्माण झाला. मध्ये काय आम्हाला आनंद वाटत नाही किंवा ह्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा कुठलाही दोष नाही आहे, तर ह्या गोष्टी देखील तुम्ही प्रामुख्यानं समजून घेतल्या पाहिजेत. आणि आज जे बैठकीचं आयोजन केलेल्या बैठकीमध्ये एक सन्मान्य तोडगा सरकारनं मुख्यमंत्री महोदयांनी काढावा आणि ह्या कर्मचाऱ्यांना एक चांगली वेतनवाढ द्यावी अशी अपेक्षा आम्ही धरलेली आहे.
या संपात विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.